नमस्कार, आज आपण गोड स्वादिष्ट अशी शेवयाची खिरीची रेसिपी पाहणार आहोत. तर ही खीर खूप झटपट होते आणि खायला देखील खूप छान लागते. आणि अचानक जर पाहुणे आल्यास किंवा कधीही पटकन गोड काही खाण्याची इच्छा असल्यास घरात असणाऱ्या शेवयापासून किंवा विकतच्या शेवयापासून आपण ही खीर करू शकतो. खूप स्वादिष्ट आणि मस्त होते. तर तुम्ही ते पाहू शकता, खूप छान खीर दिसत आहे. अगदी बघताक्षणी खावीशी वाटणारी ही खीर आहे. तर ही खीर कशी करायची चला पाहूयात. तर सगळ्यात प्रथम आपल्याला गॅसवरती एक कढाई ठेवायची आहे आणि यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि या तुपावरती आपल्याला काजू व बदाम भाजून घ्यायचे आहे. तर ही ते मी आठ ते दहा काजू व आठ ते दहा बदाम बारीक तुकडे करून आपल्याला हे यामध्ये परतून घ्यायचे आहेत आणि हलकेसे लालसर परतले की आपल्याला हे काजू बदामचे तुकडे काढून घ्यायचे आहेत. आणि यामध्येच मी थोडेसे मनुके देखील भाजून घेणार आहे. तर मनुके हे ऑप्शनल आहे, पण मनुकेमुळे देखील खीर खूप छान लागते. आणि हे मनुके देखील आपल्याला अगदी एक ते दीड मिनिट छानपैकी परतून घ्यायचे आहेत. छान फुलले की आपल्याला हे मनुके देखील काढून घ्यायचे आहेत. आणि पुन्हा याच कढाईमध्ये आपल्याला शेवया भाजून घ्यायच्या आहेत. तर इथे मी एक वाटी शेवया घेतलेल्या आहेत आणि ह्या विकतच्या अगदी बारीक शेवया आहेत, तर तुम्ही घरी केलेल्या शेवया देखील या ठिकाणी वापरू शकतात. आणि विकतच्या व पॅकिंगच्या शेवया शक्यतो भाजलेल्याच असतात, तरी देखील आपल्याला अगदी एक ते दीड मिनिटं तुपावरती ह्या शेवया परतून घ्यायच्या आहेत. आणि शेवया छान परतल्या की ह्या शेवया काढून घ्यायच्या आहेत. आणि पुन्हा त्याच कढाईमध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि यामध्ये अर्धा लिटर दूध घालून घ्यायचं आहे. आणि या दुधातच आपल्याला एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. तर इथे शंभर ते सव्वाशे ग्रॅमच्या आसपास ही साखर आहे. तर तुम्हाला खीर जशी गोड पाहिजे तशी तुम्ही साखर कमी अधिक घालू शकता. आणि साखर छान विरघळली की यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालून घ्यायची आहे. तर इथे मी साखर घालून वेलची पावडर बारीक केलेली आहे, तर ती आपल्याला अर्धा चमचा घालायची आहे. आणि अगदी थोडंसं आपल्याला जायफळ देखील यामध्ये घालायचं आहे. आणि पूर्ण साखर विरघळली की आपण ज्या शेवया भाजून घेतलेल्या होत्या तर त्या शेवया यामध्ये घालायच्या आहेत. आणि आपण जे ड्रायफ्रूट भाजून घेतलेले होते तर ते देखील यामध्ये घालायचे आहेत. आणि पुन्हा ह्या शेवया व्यवस्थित मिक्स करून आपल्याला जवळजवळ दोन ते तीन मिनिटासाठी छानपैकी शेवया शिजून घ्यायच्या आहे. म्हणजे आपली ही गरमागरम शेवयाची खीर तयार होईल. आणि शेवया शिजत आल्या की पुन्हा दोन ते तीन चमचे आपल्याला साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर विकतच्या शेवया हे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चारच मिनिटात ह्या शेवया शिजून निघतात. तर तुम्ही ते पाहू शकता, छानपैकी आपल्या खिरीला घट्टसरपणा आलेला आहे. तर आता ही गरमागरम शेवयाची खीर तयार आहे, तर सर्व करून घेऊयात. तर तुम्हालाही स्वादिष्ट अशी शेवयाची खीर नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.